नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत दहा वर्षाच्या मुलीसाठी फ्रिल फ्रॉक. त्यासाठी मी हे एक फॅब्रिक घेतलेलं आहे मीशोवरून. तुमच्यासमोरच ओपनिंगचा व्हिडिओ पण काढते आहे मी. ह्याची किंमत आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये आणि हे मला टोटल चार मीटर फॅब्रिक भेटलेलं आहे. हे दोन मीटर आणि ते दोन मीटर. क्वालिटी म्हणाल तर थोडंसं मिक्स आहे, पण खरंच खूप सुंदर आहे. मला तर फार आवडलं. असं जाड आहे मटेरियल आणि धुतल्यावर पण प्रिंट जाणार नाही, कारण मी अशी थोडीशी घासून बघितली ती प्रिंट, ती जाणार नाही. आणि मी मोजले दोन्हीही, तर प्रॉपर दोन मीटर आहेत. बरं, ह्या फ्रॉकची रिक्वेस्ट मला पूजा दळवी ताईंनी केली होती. दहा वर्षाच्या मुलीसाठी त्यांना फ्रॉक पाहायचा होता, फ्रिलवाला फ्रॉक, तर म्हणून मी हा व्हिडिओ तयार करते आहे. ताई जर तुम्ही पाहत असाल तर नक्की कमेंट करा. हे पहा, मी तुम्हाला हे करून पण दाखवते आहे घासून, तर तो कलर नाही उडत आहे त्याचा. तर चला मग आपण फ्रॉक शिवायला घेऊया, कटिंग करायला घेऊया. त्याच्यासाठी हे मी अर्धा मीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे. आता ह्याला मी चार फोल्ड करून घेते. चार फोल्ड करून झाले की मग बंद बाजू आपल्याकडे करायची आणि आता आपण मार्किंग करायला घेऊया, त्याच्यावर ड्राफ्टिंग करायला घेऊया. पूर्ण उंची मी घेते आहे तेरा अधिक एक चौदा, चौदावर मी उंची टाकली आहे कमरेपर्यंतची. सरळ लाईन मारून घेऊया इथे. आता इथे आपली मुलीची शोल्डर आहे सहा इंच, तर मी सहा इंचावर मार्किंग केलं. मुंडा खोली तुम्ही साडेपाच ते सहा इंच घेऊ शकता. मी इथे साडेपाच घेतलेला आहे, कारण मला ना स्लीवलेस ब्लाऊज शिवाय स्लीवलेस फ्रॉक शिवायचा आहे. छाती इथे मी सव्वीस इंच घेतलेली आहे. सव्वीस ते अठ्ठावीस इंच तुम्ही घेऊ शकता छाती. तर सव्वीसचा चौथा भाग होतो आहे साडेसहा इंच आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करून म्हणजे एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन असं करून साडेआठवर मार्किंग करायचं. आणि तसंच सेम साडेआठवर मार्किंग आपण कमरेसाठी पण करायचं आहे. कमरेसाठी का, तर आपण कमरेमध्ये एक एक इंचाचे असे दोन टक्स घेणार, त्यामुळे तो ऑलरेडी दोन इंचाने कमी होऊन जाणार. म्हणून कमरेचं मार्किंग ते करायचंच नाही जे आपल्याला दिलेलं आहे. छातीच्या मार्किंगवरच कमरेचं मार्किंग करायचं. गळा रुंदी मी दोन इंच घेतलेली आहे आणि गळ्याची खोली आहे पाच इंच. त्यानंतर शोल्डर उतार टाकूया पाव इंचावर आणि एक सरळ लाईन मारून घ्यायची. इथे मी काय करते, शोल्डरला एक इंच मी आतमध्ये येते का, कारण मला छोटी शोल्डरची पट्टी हवी होती म्हणून, स्लीवलेसची पट्टी लहान हवी होती म्हणून एक इंच आत आलं. आणि इथे मी अर्धा इंचावर वरती आली आहे कमरेच्या इथे.
आपल्या टक्स मी टाकले तीन इंचावर आणि टक्सची उंची आहे पाच इंचाची. मार्किंग झालेलं आहे आपलं करून. आता आपण कटिंग करून घेऊया. मी मागील गळा खोली टाकली नव्हती, तर इथे मी the दोन इंचावर मागील गळा टाकलाय आणि गोल शेप करून घेतला. मागील पार्ट आपण वेगळा करून घेऊया. आता पुढील गळा कापून घेऊया. चला, आपल्या टॉपचं पार्टचं तर कटिंग झालेलं आहे. जिथे आपल्याला टक्स द्यायचे आहेत तिथे मी दोन नॉचेस टाकून घेतलेले आहेत, म्हणजे शिवताना इझी जातं आपल्याला. आता आपण मेन कापडावर कटिंग करूया टॉप पार्टचं. हे दोन प्रिंटचे कापड आहे, तर इथे छोटे चौकोनी जे प्रिंट होते ना तो मी वरती टॉपला लावणार आहे. आता हे आपण चार फोल्ड करून घेऊया आणि टॉपचा पार्ट कुठलाही फ्रंटचा पार्टचा फ्रंटचा किंवा पा पाठील भाग बॅकचा पार्ट ठेवूया आणि कट करून घेऊया. इथे इथे पण ह्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत, एक पुढील भाग आणि एक पाठील भाग. ह्या आधीच ठेवून घ्यायचं म्हणजे शिवताना इझी पडतं. आता हा पाठील भाग ठेवते मी. इथे काय करायचं आहे, आपल्याला हुक लूप लावायचा आहे, हुक आहे, त्याच्यासाठी मी दोन ते तीन इंच आपण खाली यायचं. झालेलं आहे कटिंग आपलं टॉप पार्टचं. आता आपण घेर करायला घेऊया. घेरासाठी काय करायचं आहे, जे पानांच्या प्रिंटचं कापड आहे ना ते आता चार फोल्ड करून घेते आहे मी. चार फोल्ड करून करून घेते पन्न्याच्या बाजूने, म्हणजे बंदघडी आपल्या बाजूला येईल किंवा समोर जाईल. आता इथे हे बघा मी चार फोल्ड केलेला आहे. आता हा म्हणाल तर एक पार्ट माझा बेचाळीस इंचाचा होतोय. इथे मी उंची घेतलेली आहे वीस इंच, कारण आपला तीस इंचाचा फ्रॉक आहे, त्याच्यामधले तेरा इंच जर वजा करतोय आपण तर आप तर वीस इंच मी का घेतलेला आहे, कारण आपल्याला खाली दुमडपट्टी लागेल आणि वरती पण जॉईंट होईल, अर्धा इंच कमी होईल, म्हणून मी वीस इंच घेतलं आहे. ठीक आहे. आता ह्याचे हे दोन पार्ट होतील, एक पुढील घेर होईल आणि एक पाठील घेर होईल. हा एवढा घेर पुरेसा आहे दहा वर्षाच्या मुलीसाठी. टोटल हा बघाल तर एक नव्वद नव्वद इंचाचा हा घेर तयार होतोय. आता इथे मी काय करते, वरती टॉप पार्टला दोन फ्रिल लावणार आहे, म्हणून हे तुम्ही साडेतीन ते चार इंचाच्या ह्या दोन पट्ट्या करून घ्या. ह्या दोन पट्ट्या मी उरलेल्या कापडामध्ये कापून घेते आहे. ह्या पण एक तीस तीस इंचाच्या ह्या दोन पट्ट्या आहेत, ह्या करून घ्यायच्या.
नंतर आपण काय करणार आहोत, ह्या जॉईन करणार आणि मग एक अशी फ्रिल तयार करूया आपण त्याची. ते मी शिवताना दाखवेनच. आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया. आता हा मी पुढील भाग करायला घेते आहे. आपल्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच मुंढ्याला आणि गळ्याला शिवून घ्यायचं, नॉचेस पाडायचे आणि उलटं करून घ्यायचं. आता आपलं इथे उलटं करून झालेलं आहे. मी किनारीची शिलाई मारून घेते इथे. असा सेम पाठील भाग पण तयार करायचा आहे. किनारीची शिलाई आपली मारून झालेली आहे. आता हा उडील उरील जो कापड उरलेला आहे तो आपण व्यवस्थित आपल्या मेन कापडाला फिक्स करून टाकूया. झालेला आहे. एक्स्ट्राचं कापड काय असेल ते कट करा. ते तुम्ही सारखं तुम्हाला दिसत असेल ते की मी छोटंसं कापड घेते, ते कशाला, तर काय होतं आपण डायरेक्ट काढलं ना कापड त्याच्यातनं शिवलेलं की ना ते धागा तुटत राहतो. त्यापेक्षा एक छोटंसं कापड लगेच शिवून झालं की पटकन टाकलं ना की धागा तुटत नाही. तर आता मी काय करते इथे आपले टक्सची उंची टाकली पाच इंचाची आणि आता इथे दोन टक्स टाकून घेते. पुढील भागाला पण टाकायचे, तसेच सेम पाठील भागाला पण आपण टक्स टाकायचे. ह्याच्याने फिटिंग छान येते फ्रॉकची. तुम्हाला असे आणखीन छान छान व्हिडिओ पाहायचे असेल तर मला कमेंट करत जा. कुठल्या प्रकारचे ड्रेसेस तुम्हाला पाहायचे ते बघा. तुमच्या घरी तुमची मुलगी असेल, बहिणीची मुलगी असेल, दिराची मुलगी असेल, त्यांची मापं घ्या आणि ती मापं पण मला त्याच्याबरोबर टाकत जा की मग मी सेम त्याच मापावर मी सेम त्याच मापावर तुमचा फ्रॉक शिवत जाईन. म्हणजे स्टँडर्ड मापावर शिवण्यापेक्षा तुमच्याच मापावर मी तो फ्रॉक शिवेन. आणि ज्या ताईंची कमेंट आलेली आहे त्यांचं नाव पण मी हायलाईट करेन की हा फ्रॉक मी ह्या ताईंच्या सांगण्यावरून शिवलेला आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्याच मुलीचं बरोबर माप त्याच्यावर मिळेल.
आता हे पहा, मी पाठील भाग पण शिवून घेते आहे, मुंढा आणि गळा. जसं मी फ्रॉकचं सांगितलं तसंच मी कुर्त्यांचं पण सांगते. ज्यांना ज्यांना ज्या ज्या मापाचे कुर्ते शिवून हवे आहेत किंवा त्यांचे पेपर कटिंग हवे आहेत तर त्यांनी स्वतःची मापं मला त्याच्यामध्ये टाका. मग आपण त्याच मापावर पेपर कटिंग मी दाखवत जाईन, म्हणजे तुम्हाला ते स्वतःच्याच मापाचं पेपर कटिंग स्वतः प्रॅक्टिस करता येईल व्हिडिओ पाहून. स्टँडर्ड माप घेण्यापेक्षा स्टँडर्ड मापामध्ये काय होतं, छाती सेम राहते पण बाकीचे जे गोष्ट आहेत, आपली कंबर आणि आपला सीट राऊंड हे वेगळा असतो. म्हणून आता इथे मी काय करते, शोल्डर हाईड करायचा हा एक प्रकार आहे. काय करायचं आहे, बॅक पार्टमध्ये पुढील पार्ट आतमधनं ॲडजस्ट करायचा आणि आतून शोल्डर जॉईन करायची. आपण बघा दुकानांमधनं फ्रॉक घेतो छान छान महागातले, त्यांच्या शोल्डर अशा जॉईन केलेल्या असतात की ते असं वरती येत नाही, त्यांचा शिवलेला भाग वरती नाही दिसत. सेम आपण जॉईन करतो तसंच आहे, म्हणजे पाठील भागावर पुढील भाग असा उलटा ठेवतो ना तसंच ठेवायचं आहे. फक्त हे काय करायचं आहे, अस्तराच्या आतून उलटं ठेवायचं आहे. कळलं नसेल तर परत व्हिडिओ पाठी घ्या आणि बघा मी कसं केलं आहे. आणि इथे परत डबल टिप मारून घ्यायची आणि व्यवस्थित हा शिवून घ्यायचा. मग इथे आपल्याला ओव्हरलॉक नाही केलं तरी काही हरकत नाही, कारण हा भाग आतमध्ये जातो आणि धागे नाही निघत त्याच्याने. आता इथे मी हे डबल टिप मारून घेते आणि आता बघा मी कसं उलटं करेन. आता हे पहा उलटं केलं, ह्याच्याने काय झालं, शोल्डर आतमध्ये हाईड झालेली आहे आणि फिनिशिंग खूप सुंदर येतं ह्याच्याने. अशा मी अजूनही अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन ॲड करत जाईन हळूहळू. आता हे जे हुक लुकचा जो भाग आहे ना तो व्यवस्थित स्क्रू ड्रायव्हरने बाहेर काढून घ्या, कैचीने नका काढू, उगाच कापलं जाईल. स्क्रू ड्रायव्हर किंवा पेन्सिल असेल त्याच्याने हे बाहेर काढायचं. आणि हे बाकीचं जे कापड आहे त्याला आपण आता किनारीची शिलाई मारून घेऊया आणि तो कपडा आपल्या अस्तराला फिक्स करून टाकूया.
आता इथे मी पाटील भागालाही दोन्ही टक्स मारून घेतलेले आहेत. आपला टॉपचा पार्ट तयार झालेला आहे. ह्यावर आता आपल्याला फ्रील लावायची आहे. त्याच्यासाठी मी ज्या साडेतीन ते चार इंचाच्या दोन पट्ट्या कापलेल्या होत्या त्या मी जॉईन करून घेते आहे. ह्या पट्टीला एक बाजूने आपल्याला दुमडपट्टी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला एकच सिंगल फोल्ड मारायचा आहे आणि शिवून घ्यायचं आहे. एक सिंगल फोल्ड का मारायचा आहे आपल्याला, कारण त्या बाजूने आपण ना फ्रिल टाकणार आहोत आणि ते असंही त्या कपड्याच्या आतमध्ये हाईड होऊन जाईल, लपलं जाईल. आता बघा एकच फोल्ड मारलेला आहे मी. ज्या बाजूने एक फोल्ड मारलेला आहे ना तिथून आपण चुना टाकायला सुरुवात करूया. पहिले दोन तीन इंच सोडून द्यायचे आणि अर्धा अर्धा इंचाच्या ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. मला असं वाटतं माझी फ्रिल थोडी छोटी झालेली आहे. तुम्ही काय करा, चार ते साडेचार इंचाची पट्टी घ्या, तुमची थोडी मोठी होईल फ्रिल, छान दिसेल आणखीन. मी इथे साडेतीन इंचाची पट्टी घेतली ना, ती लहान दिसतीये. तर जिथे आपला टक्सची लाईन आलेली ना त्या लाईनलाच कंटिन्यू मी पुढे लाईन मारून घेतली शोल्डरपर्यंत आणि ह्या लाईनवर आपल्याला फ्रिल जॉईन करायला घ्यायचं आहे. तर काय करायचं, फ्रिल जॉईन करताना एक टोक आपण दुमडपट्टी मारून शिवून घ्यायचं, कारण हे शोल्डरमध्ये आपल्याला ॲडजस्ट नाही करायचं आहे. शोल्डर आपण ऑलरेडी जॉईन केलेली आहे, म्हणून आता हे वरून आपल्याला ही फ्रिल लावायची आहे. तर ही अशी वरून जाणार आहे ना, म्हणून मग मी दुमडपट्टी मारून घेतली. आता ही इथून जाणार आहे, फक्त इथे शोल्डरच्या इथे ती फिक्स करून घेऊया आणि बरोबर त्या लाईनवर सरळ खाली येत जायचं. वाटलं तर एखादी प्लीट टाकायची तिथे, जास्त असेल कापड तर, आणि सरळ खाली शिवत जायचं आहे स्ट्रेट. आता इथे आल्यावर काय करायचं आहे, आपल्याला जर असं वाटतं खाली प्लीट्स जास्ती आहेत, शिवणामध्ये नाही आल्या पाहिजे, जिथे आपण आपला घेर जॉईन करणार ना तिथे प्लीट, म्हणून तिथल्या दोन तीन प्लीट्स काढून टाकायच्या. तसंच आपण आता दुसरा भागही जॉईन करून घेऊया फ्रिलचा.
चला तर मग आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे. आता आपण घेरे घेर करायला घेऊया. इथे आता मी तुम्हाला नवीन पद्धत दाखवते जी मी ऑलरेडी दाखवली होती. काय करायचं आहे, आपली जी नंबरची दोन नंबरचा धागा तीन नंबरचा धागा आपण टाकतो ना शिलाईचा, तो जो गोल राऊंड असतो ना तो पाच नंबरचा करायचा तिथे सेटिंग आणि टेन्शन फिट करायचं. त्याच्यामुळे काय होतं, डायरेक्ट गॅदर्स येतात, हे प्लीट्स टाकत बसायची गरज नाही. म्हणजे पाच नंबरची शिलाई करायची आहे आणि टेन्शन थोडं टाईट करायचं, त्याच्यामुळे हे डाय डायरेक्ट बारीक बारीक चुण्या येतात. थोड्याशा ॲडजस्ट करायच्या आणि लगेच आपल्या टॉप पार्टला जॉईन करायचं. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे गॅदरिंगची, चुण्या टाकायची. किती पटकन झाल्या माझ्या चुण्या पहा तुम्ही. थोडंसं कडेला असं वाटत असेल ॲडजस्ट करायचं, तिथे ॲडजस्ट करून टाकायचे एक दोन प्लेट्स टाकून. फक्त कडेचे एक दोन इंच मोकळे ठेवायचे, कारण ते असंही फिटिंगमध्ये जाणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कडेला गॅदर्स नाही टाकलेले आहेत, प्लेन ठेवलेला आहे दोन इंचाचा भाग. पण खूप इझी काम होऊन जातं हे. प्लीट्स टाकायला कधी कधी काय होतं, प्लीट्स मूव त्या तेवढ्या मापाच्या टाकल्या टाकल्या नाही जात, परत आपल्याला का खोलाव्या लागतात, परत ॲडजस्ट करावं लागतं किंवा कापड जास्त राहतं ते कट करून टाकावं लागतं, त्याच्यामुळे घेर कमी होतो. ह्यामुळे काय होतं, बरोबर तेवढं कापड तिथे यूज होऊन जातं. झालेलं आहे माझे दोन्ही भागाचे गॅदरिंग टाकून, गॅदर्स टाकून. आता मी पाठीमागे बांधायला बेल्ट लावते आहे. मी हा साधा सिंपल बेल्ट बांध तयार केलेला आहे दुमडपट्टी मारून. दोन दोन अडीच इंचाची मी एक पट्टी घेतली आणि लांबीला बावीस इंचाची घेतली आणि तिला दुमडपट्टी मारली आणि सरळ बेल्ट बनवलेला आहे. मी काय उलटं वगैरे करत गेलेली नाही आहे, तुम्ही तसं पाहिजे तर तसं करा. झाले माझे दोन्ही बेल्ट लावून झालेले आहेत. आता आपण फ्रॉक फिटिंग करायला घेऊया.
तुम्हाला जर हा फ्रॉक माझ्याकडून विकत घ्यायचा असेल तर मी हा फ्रॉक मी साडेतीनशे रुपयाला विकते आहे आणि शिपिंग पण फ्री असणार आहे. जर तुम्हाला माझ्याकडून असे फ्रॉक बनवून घ्यायचे असतील आठ ते दहा वर्षांच्या मुलींसाठी तर हे सेम प्राईज राहणार आहे साडेतीनशे रुपये. पण त्याच्यापेक्षा जर लहान मुली असतील तर त्यांची प्राईस तीनशे रुपये राहील. जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. हे फ्रॉक मी थ्री फिफ्टी रुपीजला विकते आहे दहा वर्षाच्या मुलींपर्यंतचे. हाही फ्रॉक जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल माझ्याकडून कोणा कुणाला दहा वर्षाच्या मुलीला हा आरामात होईल तर मला लगेच कमेंट करून तसं सांगा. हे मी काय करते तुमच्या सांगण्यावरूनच मी हे कपडे शिवते आहे. मी काय असे विकत नाही आहे, म्हणजे मी काय असं बिझनेस नाही चालू केलेला आहे कपडे विकण्याचा. मी शिकलेली आहे सगळं, पण मी जस्ट एक माझी हौस म्हणून हे करते. पण हे का ड्रेसेस माझ्याकडे तसेच राहतात. जर तुम्हाला हवं असेल तर मी रिजनेबल रेटमध्येच देते आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तसं झालेलं आहे. आपली दोन्ही बाजूने फिटिंग मी एक एक इंचावर ही शिलाई मारलेली आहे. फ्रॉक कसा तयार केलेला आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि याचा पुढील व्हिडिओ कोणता पाहायचा आहे तेही मला नक्की कमेंट करत जा. फक्त आता ह्याला वरती आपल्याला हुकलूक लावायचा आहे आणि कपड्याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. मी ह्या कपड्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही बिनधास्त विकत घ्या. हा फ्रॉक बघा, मी तुम्हाला दाखवते आहे कसा झालेला आहे. तसंच आता तो मी उलटा करून पण दाखवते तुम्हाला. मी संपूर्ण ओव्हरलॉक वगैरे करते, त्यामुळे ते टेन्शन तुम्ही घेऊच नका धागे निघायचं. कॉटनचा असला तरी मी ओव्हरलॉक करते सगळ्या बाजूने व्यवस्थित. तुम्हाला अजून कोणत्या वेगळ्या डिझाईन्स पाहायच्या आहेत तर ते मला तुम्ही इंस्टाग्रामवर नक्की फोटो पाठवा किंवा कम्युनिटी पोस्टवर फोटो पाठवा त्याचे, आणि परत त्याच्याबरोबर तुमच्या मुलींची मापं पण मा पाठवा, म्हणजे मी त्याच मापावर मी तो फ्रॉक शिवेन. आणि तर जर तो तुम्हाला माझ्याकडून विकत घ्यायचा असेल तर मी तो रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला देऊन टाकेन, कारण ते माझ्याकडेही असेच पडून राहणार आहेत ते कपडे. त्यामुळे मी क्वालिटी जेवढी जमेल तेवढी चांगलीच घेते. बस, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. कमेंट करायला विसरू नका.